गंगागिरी बाबा होते. गंगागिरी बाबा माहिती आहे तुम्हाला? बेटावरची परंपरा मोठी गंगागिरी बाबांची परंपरा आहे. हा, ते गंगागिरी हा बाबा त्या ठिकाणी वारीला जायचे, पंढरीच्या वारीला. पण जाताना कसे जायचे माहिती आहे तुम्हाला? एक पडशी आणि एक पताक त्या ठिकाणी घ्यायचे. हा, एक धोत्राचा पेळा घ्यायचे, तो खांद्यावर टाकायचा, ती पडशी खांद्यावर घ्यायची, एक पताक त्या ठिकाणी खांद्यावर घ्यायची. दौऱ्याचे वारकरी असतात ना, हा, आणि ते वारकरी त्या ठिकाणी वारीला जातात, त्यांचं तेवढंच सामान असतं, बाकी काही नसतं Maharaj. हा, बाबांना तुम्ही पाहता ना, डेरे बाबांना, ते दौऱ्याचे वारकरी आहेत. आजही त्यांची परंपरा चालवणारे महात्मे आपले माऊली आहेत ना, लांडगे माऊली, अनेक त्या ठिकाणी महात्मे आहेत जी त्या ठिकाणी त्यांची परंपरा चालवत आहेत. गंगागिरी बाबा अशीच परंपरा चालवणारे होते. वारीला जायचे, एवढं सामान घ्यायचं आणि बाजूला नेऊन ठेवायचं. तुम्ही ऐकता सगळेजण, ते नेऊन ठेवायचं आणि ठेवलं की त्या ठिकाणी रॉकेल आणायचं किंवा काहीतरी साधन आणायचं आणि ज्या झोपडीत राहत होते ना त्या झोपडीवरती वतायचं आणि ते ओतून स्वतःच्या हाताने झोपडी पेटून द्यायची सगळ्या सामानासहित. एवढंच बाजूला काढून पडशी पताक धोत्राचा पिळा बाजूला काढून ठेवायचा आणि बाकीचं पेटून द्यायचं आणि मस्तपैकी एका दगडावर जाऊन बसायचं. कुठपर्यंत? जोपर्यंत ते जळत नाही तोपर्यंत. ते पूर्ण जळू द्यायचं, त्याची राख होऊ द्यायची, ती शांत होऊ द्यायची, सोसाट्याचा वारा सुटू द्यायचा आणि फुफट्यानं राख उडून गेली की मग ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तुम्ही ऐकतात ना सगळेजण? कोणीतरी त्यांना विचारलं, म्हणे बाबा हा काय प्रकार आहे, दरवर्षी तुम्ही असंच करता, म्हणे देता झोपडी पेटून आणि मग ज्ञानोबा तुकाराम तुम्ही जाता वारीला निघून, कशा करता करता? ते म्हणले माझ्या डोळ्यात देखता संसार जाळून टाकतो. हा, नाही तर पंढरीच्या वारीला जाताना जर त्या ठिकाणी हा संसार माझ्या लक्षात आला की माझी झोपडी आहे, कुलूप लावलेलं आहे, कोणी तोडलं तर काय करायचं, हा त्याच्यातला गाढवा नेला मग काय करायचं, त्याच्यातला अमुक नेलं मग काय करायचं, त्याच्यात जीव अडकण्यापेक्षा पंढरीच्या वाटानं तोंड करायचं आणि संसाराचं चिंतन करायचं, हे करण्यापेक्षा जाळल्याला चांगला. तुम्ही ऐकता सगळेजण, हे जाळून टाकलेलं चांगलं आणि म्हणून जाळून टाकतोय आणि फुफाटा होऊ देतो, राख उडून गेली की मग जातो, आता काही लक्षात येत नाही.